बोल सियापति रामचंद्र की पवन सुत हनुमान की उमापति महादेव की बलोजी भाई सब संतन की सनातन हिंदू धर्म की गोमाता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की बोल पार्वती पु हर हर हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज त्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आपण सगळे एकत्रित आलो हो। आहोत खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा विचार हा सामान्य माणसामध्ये तरुणांमध्ये रुजवण्याचं काम करतात असे आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी सन्माननीय प्रकाश आंबेडकरजी दादा पाटीलजी प्रकाश अण्णा आवाडेजी त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अशोक मानेजी सुरेश हळवणकरजी आमचे लोकप्रिय खासदार धैर्यशील मानेजी लोकप्रिय आमदार ज्यांनी मला निमंत्रित केलं ते डॉक्टर डौ राहुल जी श्रीमती पल्लवी पाटील श्री महाजन गुरुजी श्री प्रसाद जाधव श्री मंगेश मस्कर मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी इथपर्यंत माझी नजर जाते आहे मला भगव वादळ दिसत आहे असे सगळे या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व धर्मप्रेमी भगवा प्रेमी आणि बंधूंनो आज मला अतिशय आनंद आहे की ज्यांच्याबद्दल म्हटलं गेलं देश धर्म पर मिटनेवाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था असे छत्रपती संभाजी महाराज यांच्या अतिशय भव्य सुंदर अशा पुतळ्याचं अनावरण करण्याची संधी या ठिकाणी मला मिळाली मी खऱ्या अर्थानं ही जी काही स्मारक समिती आहे आमचे भिडे गुरुजी आहेत आमचे खासदार आमदार मंत्री महोदय आणि आपण सगळे आहात आपल्या सर्वांचे आभार मानतो की हे पुण्यकर्म करण्याची संधी आपण मला दिली खरं तर आजचा दिवस माझ्याकरता इतका पुण्यवान आहे इचलकरंजीत आल्यानंतर पहिल्यांदा महाराजांच्या प्रतिमेला नमन करण्याची संधी मिळाली त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला नमन करण्याची संधी मिळाली इथनं मी सांगलीला चाललो आहे त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या पुतळ्याचं उद्घाटन आम्ही करणार आहोत आणि तिथनं पुण्याला जाऊन पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका स्मारकाचं उद्घाटन करणार आहोत त्यामुळे आजचा खरा हा दिवस हिंदवी साम्राज्याला पूर्णपणे समर्पित अशा प्रकारचा दिवस आज मला व्यतीत करण्याची संधी मिळाली आहे याचा मला अतिशय आनंद आहे मी पहिल्यांदा तर अभिनंदन करेन इथल्या समितीचं की ज्यांनी अतिशय पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणात लोकसहभागातून हा पुतळा या ठिकाणी उभारला याचा खालचा भाग जरी शासनाच्या माध्यमातून आपले खासदार साहेब आमदार साहेब यांनी तयार केला तथापि मला ही गोष्ट अतिशय मनापासून आवडली की आपल्या छत्रपतींचा पुतळा आपल्या युवराजांचा पुतळा हा जनसहभाग त्याच्यामध्ये असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे कारण हा शासनाचा पुतळा असू शकत नाही हा जनतेचाच पुतळा आहे हे जनतेचंच स्मारक आहे आणि म्हणून मी आपल्या इचलकरंजीकरांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि जसं खासदार साहेब बोलले हे शहर भगव शहर आहे या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं या ठिकाणी एक जे तेज आम्हाला पाहायला मिळतं ते खरोखर अत्यंत महत्वाचं आहे आणि ही देखील मला असं वाटतं उत्तम योगायोग आहे की एकीकडे एक महाराज आणि दुसरीकडे छत्रपती संभाजीराजे यांचे दोन्ही पुतळे आपल्या सगळ्यांना या गोष्टीचं स्मरण देत राहतील की आज आपण भगव्या टोप्या भगवे फेटे आणि भगवा झेंडा घालून झेंडा हाती घेऊन या ठिकाणी राहू शकतो कारण छत्रपती शिवाजी महाराज होते महाराज नसते तर कदाचित हा भगवा रंग कुठेही दिसला नसता आणि म्हणून हे जे महाराजांचे उपकार आपल्यावर आहेत ते आपण कधी फेडू शकत नाही खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा या देशातला असा दैदिप्यमान इतिहास आहे की जो प्रत्येकापर्यंत पोचलाच पाहिजे दुर्दैवाने आमच्या देशामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा स्वातंत्र्यानंतर देखील दाबण्याचा प्रयत्न झाला अगदी काल पर्वापर्यंत सीबीएसई मध्ये जे इतिहास शिकवला जायचा त्या इतिहासामध्ये मुघलांच्या इतिहासाला सतरा पानं होते आणि माझ्या राजाला केवळ एक पॅरेग्राफ दिला होता एका पॅरेग्राफ मध्ये अशा प्रकारचे छत्रपती झाले एवढं सांगितलं जायचं आणि सतरा पान आम्ही बाबर अकबर औरंगजेब हे सगळं शिकायचो पण मी धन्यवाद देईन मोदी साहेबांना त्यांनी निर्णय बदलला आणि आता एका पॅरेग्राफ मध्ये इतिहासामध्ये स्थान मिळालं आणि संपूर्ण मराठी आणि हिंदवी स्वराज्य जे आहे या स्वराज्याचा इतिहास आता आपल्या मुलांना शिकायला मिळतो खरा इतिहास आपल्या त्यांना जनापर्यंत पोचवण्याचं काम आपण केलं अरे छत्रपती संभाजी महाराज एक अशी तळपती तलवार होती नऊ वर्ष त्या ठिकाणी औरंगजेबाला त्यांनी झुंजवत ठेवलं त्या औरंगजेबाला वाटलं आता छत्रपती शिवाजी महाराज नाही या महाराष्ट्रामध्ये जाऊन मी त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र कब्जात घेईल आणि महाराष्ट्र कब्जात आला तर हिंदवी स्वराज्य संपून जाईल त्याला काय माहिती होतं की एक छावा त्या ठिकाणी होता जो रक्षणाकरता तयार होता औरंगजेब या ठिकाणी आला पण मराठ्यांनी त्याची कबरच या ठिकाणी खोदली औरंगजेबाला और कधी हा मराठी मुलुक जिंकू दिला नाही नऊ वर्षामध्ये एकशे वीस लढाया छत्रपती संभाजी महाराज लढले एकही लढाई कधी हारले नाही अरे या ठिकाणी दगा झाला नसता तर या छाव्याला पराजित करण्याची ताकद कुठल्या औरंग्यामध्ये नव्हती कुठल्या मुघलामध्ये नव्हती अशा प्रकारचा लढवय्या होता रणनीती असेल युद्ध नीती असेल या सगळ्या गोष्टी तर त्यांना माहितीच होत्या पण वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतचा ग्रंथ लिहिणारे संस्कृतचे पांडित्य देखील याच आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या ठाई होते अकरा भाषा ठाऊक असलेला आमचा राजा ज्यांना त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात साहित्याची निर्मिती केली नाट्याची निर्मिती केली शौर्य काय असतं ते आपल्याला सांगितलं खऱ्या अर्थानं सूर्यासारखी प्रतिभा असलेले आमचे संभाजी महाराज होते आणि म्हणूनच दुर्दैवाने छत्रपती संभाजी महाराज हे जर त्यावेळी दग्या फटक्यामध्ये शहीद झाले नसते तर या देशाचा इतिहास वेगळा राहिला असता अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी क्रांतीची जी ज्योत पेटवली होती त्यामुळे त्यानंतरही मराठे थांबले नाही आणि खऱ्या अर्थानं त्यानंतर झुंजवत झुंजवत या मोगली साम्राज्याचा नायनाट करून या संपूर्ण भारतामध्ये अफगाणिस्तान पर्यंत हिंदवी स्वराज्य नेण्याचं काम हे या ठिकाणी मराठ्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी ज्योत पेटवली होती ती तेवत ठेवण्याचं काम झालं आणि म्हणूनच हे केवळ पुतळे नाही आहेत हे स्मरण आहे आमच्या इतिहासाचं त्या दैद्य प्रमाण कारकिर्दीच ज्याच्यामुळे आज आम्ही स्वाभिमानाने उभे आहोत हा स्वाभिमानाचा पुतळा आहे हा एक असा पुतळा आहे की ज्याने आपल्याला स्मरण येत की या व्यक्तीने देव देश आणि धर्म सोडला नाही शरीराची खांडोळी झाली पण प्रत्येक खांडोळीतून त्या ठिकाणी छत्रपतींच नाव येत होतं हिंदू धर्माचं नाव येत होतं अशा प्रकारे ज्यांनी तळपत असलेलं हे व्यक्तिमत्व आज आमच्या सर्वांना एवढंच सांगताय आम्हाला देखील जाती पातीच्या भिंती तोडून या ठिकाणी एक राहावं लागेल आमचं हिंदुत्व आमचा भगवा ध्वज आमचा भगवा धर्म हे आपल्याला त्या ठिकाणी शाबूत ठेवावं लागेल हा हिंदुस्थान जर हिंदुस्थान ठेवायचा असेल तर प्रत्येक हिंदुस्थानी नागरिकाला त्या ठिकाणी त्याच्यातलं हिंदुत्व हे जागृत ठेवावं लागेल आणि म्हणूनच आज या ठिकाणी भिडे गुरुजी सारखे आमचे जे गुरुजी आहेत हे ज्या प्रकारे छत्रपतींचा इतिहास हा प्रत्येक युवामध्ये रोपित करण्याचा प्रयत्न करतात त्यातनं एक अशी पिढी तयार होते जी स्वाभिमानी आहे ज्याला आपला इतिहास माहिती आहे आणि आज त्याच एक प्रतीक या ठिकाणी या पुतळ्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे म्हणून मी आपल्या सगळ्यांचं इचलकरंजीकर आपल्या सर्वांच अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो आज अनेक आपण विकास कामांचंही उद्घाटन करणार आहोत त्याकरता आपण वेगळा कार्यक्रम घेतलाय त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि अर्थातच माननीय खासदार साहेब आणि माननीय आमदार साहेब इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय देवा भाऊ शांत बसणार नाही हे आश्वासनही आपल्याला या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपण हे पुण्य कर्म करण्याकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की